नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो होतो जी माझी लहानपणची शाळा होती, ज्या शाळेमध्ये माझं पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण झालं मित्रांनो. तर आज त्या शाळेमध्ये मी आज आलेलो आहे मित्रांनो आणि त्याच शाळेमध्ये माझे मुलं पण शिकत आहेत. तर बघू शकता मित्रांनो, ही आहे माझी लहानपणची शाळा आणि त्यावेळेस खेळणे वगैरे काही नव्हते मित्रांनो. आता घसरगुंडी आणि बघू शकता मित्रांनो आपण इकडे भरपूर असं खेळण्यासाठी मुलांसाठी उपलब्ध आहे खेळणे. आणि यश इकडे खेळत आहे आणि गौरव बी खेळत आहे. तर बघू शकता मित्रांनो आपण, ही आहे माझी शाळा आणि बघू शकता मित्रांनो आपण.
पाय यश दादा कसं खेळतो, यश गौरव कसा खेळतो पाय ना.
तर बघा मित्रांनो,
गौरव दादा खेळू लागला.
तर खूप दिवसानंतर मी या शाळेमध्ये आलो होतो मित्रांनो.
गौरव दादा खेळतो आता. गौरव दादा
मुलांचे जे टीचर होते त्यांना भेट देण्यासाठी आज आम्ही या शाळेमध्ये आलो होतो.
यश, यश काय करतो भाऊ? खेळू राहिला.
तर लहानपणचे दिवस आठवले आणि आमच्या टायमाला असे खेळणे नव्हते. तर हा आहे समोरचा भाग मित्रांनो आणि माझ्या शाळेचं नाव आहे केंद्रीय प्राथमिक शाळा बन्सीलाल नगर, chhtrapati Sambhaji Nagar.